माथेरानमध्ये फिरण्यासाठी आलेल्या पर्यटकांच्या अर्टिगा कारला माथेरान घाटात भीषण अपघात झालाय. सुदैवानं कारमधील सातही प्रवासी थोडक्यात बचावलेत. पिटकर पॉइंट जवळील अवघड वळणावर चालकाचं नियंत्रण सुटल्यानं कार लोखंडी सुरक्षा रेलिंग तोडून खोल दरीच्या टोकावर जाऊन अडकली. कार पूर्णपणे दरीत कोसळली नसल्यानं मोठा अनर्थ टळला. तसंच नेरळ कळंब राज्यमार्गावर देखील सोळा टायर ट्रकला अपघात घडल्याची घटना घडली. समोरून येणाऱ्या वाहन चालकाला साईड देत असताना ट्रक मातीत अडकला. रविवार बावीस जून रोजी वीकेंड सुट्टी असल्यानं माथेरानमध्ये पर्यटकांची नेहमीप्रमाणे मोठी गर्दी होती. ठाणे जिल्ह्यातील बालकुम येथील वाहन चालक सूरज येसले सहा पर्यटकांना घेऊन माथेरानला निघाला होता. सकाळी साडेदहाच्या सुमारास नेरळहून घाट चढताना वॉटर पाईप रेल्वे स्थानकाजवळील पिटकर पॉइंटवर वाहनाचं नियंत्रण सुटलं. त्यामुळे कार थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या रेलिंगला धडकून दरीच्या टोकावर अडकली. स्थानिक नागरिकांच्या मदतीनं सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं. अपघातामुळे घाटात मोठी वाहतूक कोंडी झाली होती. दरम्यान याच दिवशी नेरळ कळंब राज्यमार्गावर देखील सोळा टायर असलेल्या मालवाहू ट्रकला अपघात झाला. समोरून येणाऱ्या वाहनाला साईड देताना ट्रक रस्त्याच्या मऊ झालेल्या साईड पट्टीत अडकला. या भागात एका खाजगी कंपनीनं वायर टाकण्याचं काम सुरू ठेवलं असून पावसामुळे माती ओलसर झाल्यानं ट्रक अडकला. नेरळ कळंब रस्त्याला राज्यमार्गाचा दर्जा मिळाला असला तरी तो आजही सिंगल वाहतूक मार्ग म्हणून ओळखला जातो. रस्त्याची रुंदी वाढवण्याची मागणी वारंवार होत असून सध्याच्या स्थितीत हा रस्ता वाहन चालकांसाठी धोकादायक ठरतोय. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे गांभीर्यानं लक्ष देणार का, हा प्रश्न उपस्थित झालाय. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर साठी अजय गायकवाड, कर्जत.